जालना जिल्ह्यात सर्वाइकल कॅन्सरसाठी 20 हजार व्हॅक्सिनेशन. जालना जिल्ह्यात यावर्षी 4100 सदस्यांच्या मार्फत सर्वाइकल कॅन्सरसाठी 20 हजार व्हॅक्सिनेशन केलंय. पर्यावरण अंतर्गत आणि 27 हजार झाडांचं लायन्स क्लब सदस्यांच्या मार्फत वृक्षारोपण देखील केलंय. तसेच जालना जिल्ह्यात 150हून अधिक रुग्णांना दररोज मोफत उपचार दिले जातात.
सिटीला प्रांत 323 H2चे प्रांतपाल माननीय गिरीशजी सिसोदिया साहेब यांनी भेट दिली व क्लबला मार्गदर्शन केलं. मी माननीय सिसोदिया साहेबांना असं विचारेल की मागच्या 6 महिन्यात जे ॲक्टिव्हिटी झाल्या आहेत त्यांच्या बद्दल सविस्तर माहिती द्यावी. मी अशी नम्र विनंती आमचे DG माननीय गिरीशजी सिसोदिया साहेब, जे ज्याला जळगाव नगरीहून आलेले आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
नमस्कार. यावर्षी आमच्या डिस्ट्रिक्ट 3234 H2मध्ये आम्ही 4100 सदस्यांच्या मार्फत वेगवेगळे जे लायन्स इंटरनॅशनलचे जे ग्लोबल कॉज आहेत त्याच्यावर कार्य करतो आहे. आत्तापर्यंत आम्ही यावर्षी सर्वायकल कॅन्सर जे आहे मुलांना, लहान मुलींना किंवा ज्या स्त्रियांना होतं, त्याचं 20 हजारपेक्षा अधिक वॅक्सिनेशन केलेलं आहे. तसंच आम्ही एन्व्हायरमेंट या अंतर्गत जवळजवळ 27 हजार झाडांचं वृक्षारोपण सगळ्या क्लबच्या आणि सदस्यांच्या मार्फत केलेलं आहे. व्हिजन हा आमचा लायन्सचा जो मेन फोकस आहे, त्याचे आमचे वेगवेगळे जे हॉस्पिटल चालतात तिथून आम्ही रोज रुग्णांचं जवळजवळ 600 ते 700 रुग्णांचं रोज चेकअप होतं आणि जवळजवळ 150 रुग्णांची मोफत शस्त्रक्रिया या लायन्सच्या 3234 H2 या डिस्ट्रिक्टमध्ये होत आहे. सर्व सहकाऱ्यांच्या सहमुळे आम्ही आजच्या तारखेला भारतामध्ये लायन्सचा जो आमचा हा डिस्ट्रिक्ट 3234 H2 आहे, त्याच्या अंतर्गत 14 रेव्हेन्यू डिस्ट्रिक्ट येतात महाराष्ट्राचे, हा आज तिसऱ्या नंबरवर सर्व्हिस ॲक्टिव्हिटी.
पुढील काय संकल्प असणार आहे आपला? पुढील संकल्प काय असणार?
आगे क्या?
आता येणाऱ्या 5 महिन्यामध्ये जे आम्ही सदस्यांना जे टार्गेट दिलेले आहे सदस्य वृद्धीचे आणि लायन्स फाउंडेशनच्या डोनेशनचे, ते पूर्ण करू. तसेच आम्ही जळगावमध्ये लायन्स फाउंडेशनच्या मार्फत एक कम्युनिटी किचन चालू करतो आहे. त्याच्यामध्ये आम्ही 30 रुपयामध्ये मोफत पूर्ण फुल प्लेट जेवण त्यांना उपलब्ध करू.